रायगडावरून प्रतापरावांसाठी महाराजांचं अजून एक पत्र निघालं.
प्रतापराव, त्या खानाशी सला काय निमित्त केला? हुकुम होता की बहलोल खानास धरावा अथवा मारावा, तरी तुम्ही त्या झरी सापास सोडलात न ठेचता.
खानाच्या तरवारीने कापली गेलेली रयत तुम्हास कधीच माफ करणार नाही, कधीच नाही.
सरनोबत आहात आता तरी सरनोबतासारखे वागा आणि लिहा, यास जबाबदार तुम्ही राव. दिसता क्षणी त्या जनावरास गर्दीस मिळवा. खानास गर्दीस मिळवल्या विना आम्हास रायगडी तोंड दाखवू नका. जा.
राजांचे हे विखारी शब्द स्वाभिमानी प्रतापरावांचं काळीज चिरत गेले आणि दुखावलेले प्रतापराव कुठलाही विचार न करता अवघे 6 सरदार घेऊन बहलोल खानाच्या दिशेनं निघाले.